जय भीम! जय भीम! जय भीम! इथे उपस्थित तमाम भीम सैनिकांना आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना माझा मानाचा, प्रेमाचा, सप्रेम क्रांतिकारी जय भीम! जय भीम!
जय भीम!
मित्रांनो, आपल्या सर्वांना आपला शूरवीर 500 योद्धांचा भीमा कोरेगावचा इतिहास आठवतोय आणि इतक्या वर्षापूर्वी जरी ती लढाई झाली असेल तरी 2025च्या शेवटी 2026 मध्ये जाताना आजही भीमा कोरेगावला लाखोच्या संख्येने भीम अनुयायी येतात आणि आपण यांनी हेच दाखवून दिले की भीमा कोरेगावच्या दिवशी ज्या योद्ध्यांनी, ज्या ज्या योद्ध्यांनी इकडे पेशवाई मातीत गाडण्याचं काम केलं होतं, त्यांना आम्ही विसरलेलो नाही आहोत मित्रांनो. आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या 500 शूरवीरांनी इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध, इकडच्या परिस्थितीच्या विरुद्ध आणि इकडच्या पेशवाईच्या विरुद्ध बंड उकरण्याचं काम केलं होतं, त्यांना आपण अभिवादन करायला येतो तेव्हा फक्त महाराष्ट्राला नाही तर भारताला नाही तर अख्ख्या जगाला दाखवून देतो की हे बाबासाहेबांची औलाद अजूनही लढलं विसरलेलं नाही, लढलेलो विसरलो नाही होत. 500 लोकांनी तेव्हा वार केला होता आणि मात केला होता पेशवाईचा. आणि आजही आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय की समोर किती मोठी परिस्थिती असेल, किती मोठी ताकद असेल, तरी आज जर इकडे 500 लोक बाबासाहेबांचे अनुयायी जमले तर समोरच्याला कापल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आहे आपण इकडे दाखवली. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जसं आपण भीमा कोरेगावच्या इथे अभिवादन करायला एवढ्या मोठ्या संख्येने आलो, त्याच पद्धतीने आपल्याला हा शौर्याचा इतिहास आणि आपल्याला आपल्या समाजाचा लढवय्या इतिहास पुढे घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जायचा आहे.